एक तर आपण समजून घ्या आम्ही मुख्य सचिव साहेबांना भेटलो त्यांना भेटत असताना भावनाताई इथं आहेत विकास भाऊ लवांडे असतील रवी भाऊ असतील पंकज बोट असतील आम्ही सर्वजण तिथे जाऊन त्यांना काही सांगितले सगळ्यात महत्वाची गोष्ट त्याबद्दल आम्ही पत्रकार परिषद घेतल्या सिडकोच्या अधिकाऱ्यांना भेटलो आंदोलन सगळं करत असताना आम्ही मुख्यमंत्र्यांना पत्र दिलं पुरावे त्यांना दिले, दिले सीएस पत्र दिलं आणि सगळ्या गोष्टी करत असताना सुप्रीम कोर्टला सुद्धा काही सामाजिक कार्यकर्ते सगळ्यात चांगली गोष्ट अशी आहे की जेव्हा आम्ही सर्वसामान्य लोकांना दिला दिला पण सरकार मीडियाच्या माध्यमातून राजकीय वक्तव्य करत फक्त काय बोलतोय पुरावे द्या सर्व पुरावे आम्ही सोशल मीडिया आणि गुगल ड्राईव्हच्या मदतीने सरकारकडे पोहोचवले पण त्याच्या बाबतीत अजून तरी काय झालेलं नाही पण हे बघा ही सेंट्रल एम्पावर्ड कमिटी जी या देशाचे सुप्रीम कोर्ट यांनी जी बनवलेली आहे त्यांच्याकडनं एक पत्र या आंदोलनाचं आणि आमच्या पत्राचं दखल घेऊन एक पत्र सी एस साहेबांना आलेलं आहे की याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की जमीन ही सरकारची आहे ही जमीन सरकारची असताना बिवलकर परिवाराला दिलीच कशी असे ताशिरे या पत्राच्या माध्यमातून सरकार राज्य सरकारला सुप्रीम कोर्टाली म्हणजे सुप्रीम कोर्टाच्या कमिटी तिथं लगावलेले आहेत त्यामुळे आम्ही इथं असणाऱ्या सी एस साहेबांना भेटून त्यांना विनंती केली या पत्राची दखल आपण घ्या त्यांच्यापर्यंत ते पत्र पोहोचलं नव्हतं पण आम्ही जे कमिटीचं पत्र हे सी एस साहेबांपर्यंत पोहोचवलंय ऑफिसला त्यांचं नक्कीच ऑफिशियली सुद्धा आलं असेल या बाबतीत ते काय करतात हे आपल्याला बघावं लागेल पण सी एस साहेब हे सकारात्मक होते याच्या आधी सुद्धा आम्ही जे पत्र हे सी एस साहेबांना दिलं होतं ते पत्र त्यांच्या ऑफिसकडनं युडीला सुद्धा युडी सेक्रेटरीला पण गेले आणि लॉ अँड ज्युडिशरीला पण केलेलं आहे पण लॉ अँड ज्युडिशरीने युडीला सांगितलेलं आहे की तुम्हीच या बाबतीतली माहिती रोहित पवारला आणि सर्व सामाजिक कार्यकर्त्यांना तिथं द्यावी अजूनपर्यंत युडी विभागाकडनं आमच्याकडे कुठलीही माहिती जी आम्ही मागितली ती, ती मिळालेली नाही त्यामुळे कुठेतरी युडी डिपार्टमेंट ही माहिती लपवतय का असा सगळा प्रश्न आम्हाला सगळ्यांना त्या ठिकाणी वाटतो आणि हे पत्र जसं आम्ही देत होतो याच्याबरोबरच अजून एक महत्वाचं पत्र हे सी एस साहेबांना आम्ही दिलेलं आहे आणि ते पत्र आहे आदरणीय पवार साहेबांचं सा। हा विषय कुठला आहे हा विषय आहे पुणे एपीएमसीचा हा मुद्दा कुणी उठवला विकासजी लवांडे माझ्या बरोबर आहेत त्यांनी हा मुद्दा तिथं उठवला होता याच्यात काय काय घडतंय पुणे एपीएमसी मध्ये याच्यामध्ये तीनशे पेक्षा जास्त रुपयाचा भ्रष्टाचार तिथं झालेला आहे त्याच्याच बरोबर याच्यात आपण जर खोलात गेलो त्याच्यामध्ये असेही काही विषय झालेले आहेत की पट्टीमध्ये गैरव्यवहार झालेला आहे शेतकऱ्याला पट्ट्या खोट्या द्यायच्या चार रुपयाला एखादी गोष्ट शेतकऱ्याकडनं घ्यायची आणि ती दहा रुपयाला विकायची म्हणजे कुठेतरी शेतकऱ्याचं नुकसान झालेलं आहे त्याच्याच बरोबर तिथे असणारी जमीन जी कितीतरी कोटी रुपयाची ती कुठल्या तरी एका कंपनीला अशीच त्या ठिकाणी देऊन गेली याच्यामध्ये तिथे असणारे सर्व सदस्य सर्वच नाही पण काही सदस्य त्याच्यामध्ये काही पदाधिकारी हे एपीएमसीचे जे राजकीय पदाधिकारी ते याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह आहेत आणि काही अधिकारी इन्व्हॉल्व्ह आहेत याच्यामध्ये आम्ही सांगितलं होतं इन्व्हेस्टिगेशन चांगलं करा पण इन्व्हेस्टिगेशन अशाच व्यक्तीला तिथं दिले डीडीआरला जो तिथं भ्रष्टाचारामध्ये इन्वॉल्ड आहे असं लोकांचं मत आहे म्हणजे चोरी करणाऱ्या व्यक्तीला तिथं पोलीस अधिकारी म्हणून बसवलंय असं आमच्या सगळ्यांचं मत आहे त्यामुळे याच्यात लक्ष तुम्ही घाला असं सी एस साहेबांना आम्ही तिथं बोलवलं हे पत्र आदरणीय पवार साहेबांनी याच्याबरोबर विकास लवांडे यांचं पत्र हे सीएम साहेबांना सुद्धा दिलं आणि सेक्रेटरी साहेबांना सुद्धा दिलेलं आहे बाबतीत ते काय करतात हे आपल्या सर्वांना बघावं लागेल मध्येश्वर बघा हे सरकार पॉकेटमार सरकार आहे आणि एकदम मजेशीर सरकार आहे याच्यामध्ये अधिकारी सुद्धा किती मजेशीर आहेत हे आपण सर्वांनी बघा हे एक मी तुम्हाला आदेश दाखवतोय पणन संचालक महाराष्ट्र राज्य पुणे हे कधीच आहे हे एक आहे एकवीस ऑगस्ट दोन हजार एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस म्हणजे काल पर्वाच हे पत्र आहे या पत्रात कुणी हे पत्र काढलेलं आहे हा जी ह्याच्यात विकास रसाळ नावाचे एक अधिकारी आहेत जे सध्या पणन संचालक पदावर कार्यरत आहे या पत्राच्या माध्यमातून त्यांनी काय केलंय तर या अधिकाऱ्यानी स्वतःची नियुक्ती ही मुंबई एपीएमसीवर केलेली आहे मुंबई एपीएमसीच्या अंतर्गत नवी मुंबईची सुद्धा एपीएमसी येते हे आपल्या सर्वांना माहिती आहे त्या एपीएमसी ला वर्ल्ड लेवलची मार्केट बनवण्यासाठी एपीएमसी बनवण्यासाठी हजारो कोटी रुपयाचा खर्च तिथं केला जाणार आहे त्याचं प्लॅनिंग केलं जाणार आहे उल्हाल हजारो कोटीची हे आपल्या सर्वांना माहिती आहे त्यामुळे तिथे असणारे जे सर्व सदस्य आहेत त्यांना तिथं थांबवण्यात आलेलं था आहे त्यांची नियुक्ती ही रद्द करण्यात आलेली आहे आणि प्रशासक म्हणून कोण तिथे आलेले विकास रसाळ पण कोणाच्या अधिकाऱ्याने नाही तर कोणाच्या सहली विकास रसाळांची तिथे नियुक्ती झाली आहे त्यांचं नाव आहे विकास रसाळ म्हणजे झालं असं पेपर ज्यांनी लिहिला नाही प्रश्न पत्रिका जेली लिहिली तोच उत्तर द्यायला सुद्धा बसला तोच निकाल जाहीर करायला सुद्धा बसला आणि निकाल झाल्यानंतर त्याची सरकारी भरती सुद्धा स्वतःच त्यांनी करून घेतली अशा पद्धतीचा काळा बाजार हा अधिकाऱ्यांकडनं तिथे केला गेला आहे त्यामुळे स्वतःच्या सहीची नियुक्ती स्वतःच्याच अधिकाराने मुंबई एपीएमसी वर जर ते करत असतील याच्या मागे नक्कीच कुठं ना कुठं तरी भ्रष्टाचार करायचा हा हेतू असू शकतो अशी कुठेतरी त्या ठिकाणी चर्चा आहे त्यामुळे या बाबतीतली माहिती सुद्धा आम्ही सी एस साहेबांना दिलेली आहे विकास रसाळांनी स्वतःचीच नियुक्ती तिथे का केली कोणालाही त्यांना सांगितलं त्याच्यामध्ये इंटेंट काय होता आणि एवढा हजारो कोटी रुपयाचा खर्च करून तिथं मुंबई एपीएमसी ला इंटरनॅशनल लेवलची एपीएमसी करत असेल तर ही रस्सी केस तिथं असलेला प्रशासक बनण्याची का याच्या कुठेतरी आपल्या सर्वांना आता लक्ष घालावं लागेल असं आम्हाला तिथं कळत संजय राऊत असा प्रश्न उपस्थित करतायत की मराठ्यांचं जे आंदोलन मुंबईमध्ये आलं त्या आंदोलनाला प्रश्न कोणी का नाही पहिल्या मुद्द्यावरचा प्रश्न असा आहे की सचिव साहेबांनी तुम्हाला नेमकं काय सांगितलं त्यांच्या हातात काय करण्यासारखे कारण हे जे बिबलकरांना जमीन देण्यात आलेली आहे ही शासनाच्या आदेशानुसारच जमीन देण्यात आलेली आहे ही मिसगाईड करून जरी देण्यात आलेली असली तरी निर्णय मात्र शासनाचा एक आपण समजून घ्या की सिडकोने अनेक वेळा बिवलकरांना जमीन देऊ नये अशी भूमिका ही लिखित घेतलेली आहे सिडकोचे आत्ताचे जे अधिकारी आहेत जे, जे आम्हाला सांगतात विधी व न्याय विभागाचा जो आदेश आहे त्याला गृहित धरून आम्ही ही जमीन हस्तांतरित केली पण सिडकोचं आमच्याकडे पत्र असं सुद्धा आहे की सिडकोच म्हणते विधी व न्याय जे म्हणते ते आहे आणि ते खोट आहे त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी असताना पाच हजार कोटी रुपयाची जमीन जर सिडकोने एका व्यक्तीला दिली गेली असेल तर त्याच्या मागे नक्कीच भ्रष्टाचार मोठा आहे त्यामुळे ज्या लोकांना अक्कलच नाही तर पैसे खाण्या एवढतीच अक्कल आहे त्याच लोकांचे कुठेतरी दाढ दुखत असावे असं मला वाटतंय पण हा जो कुठला मलिदा या लोकांनी खाल्लेला आहे तो सुद्धा इलेक्शनच्या आधी खाल्लेला आहे त्याच्यामध्ये इलेक्शनचा पैसा हा काढण्यात आलेला आहे तो सुद्धा पाच हजार कोटी रुपयाचा या लोकांनी खाल्लेला मलिदा मात्र आम्ही तिथं पचून देणार नाही त्यामुळे हे सुप्रीम कोर्टाली कॉन्स्टिट्यूट केलेली समिती आहे सुप्रीम कोर्टाली आणि सुप्रीम कोर्टात आता केस आहे या कमिटीने जर सी एस साहेबांना पत्र लिहिलं असेल तर नक्कीच त्याची दखल हे सी एस साहेब घेतील अधिकारी हे हुशार असतात कुठं ते स्वतः अडकू नये याची भूमिका त्यांची नमीने असते त्यामुळे या सगळ्या गोष्टीकडे आपण तर याच्यामध्ये फक्त आणि फक्त राजकीय दबाव पोटी आणि चेअरमन जेव्हा सिरसाट तिथं होते त्यांनीच त्यांचा अधिकार वापरून या सगळ्या गोष्टीला ओव्हरूल करून ही पाच हजार कोटीची गरिबाची जमीन ही एका मोठ्या व्यक्तीला त्या ठिकाणी हस्तांतरित केली असं आमचं सगळ्यांचं मत आहे एक तर याच्या आधी जे आम्ही पत्र लिहिलं होतं ते त्यांनी युडीला लिहिलेलं आहे अर्बन डेव्हलपमेंट डिपार्टमेंटला एकनाथ शिंदे साहेबांचं जे डिपार्टमेंट आहे त्यांना त्यांनी पत्र लिहिलेलं आहे त्याच्याच बरोबर लॉ अँड ज्युडिशरी जे लॉचं डिपार्टमेंट असतं या राज्याचं जे सीएम साहेबांच्या अंतर्गत आहे त्यांना सुद्धा पत्र लिहिलंय ते लॉ डिपार्टमेंट लगेच पत्र हे युडीला लिहिलेलं आहे तुमच्याकडे सगळी माहिती आहे तुम्ही ती माहिती द्या पण युडी विभागाने गेल्या दहा पंधरा दिवसामध्ये आम्हाला कुठलीही माहिती ना ना दिली नाही त्यामुळे सीएस साहेबांना आम्ही सांगितले ती माहिती आम्हाला पाहिजे आमच्याकडे माहिती आहे आम्ही वेगळ्या पद्धतीने ती माहिती घेतली आहे पण आम्हाला ऑफिशियली ती माहिती सरकारकडनं का दिली जात नाही आम्हाला तुम्ही पुरावे मागता आम्ही ते पुरावे देतो पण सरकार मात्र आम्ही जेव्हा पुरावे तुम्हाला काही गोष्टीचे कागदपत्र मागतो ते जर देत नसते तर कुठं ना कुठे ते काळभेरा आहे आणि इवडी डिपार्टमेंट ही सगळी माहिती दापत आहे हे असं आमचं ठाम म्हणणं आहे रोहित जी आणखी एक खराचा प्रश्न आहे रायगड मधल्या सारखे आणि त्या जिल्ह्यामध्ये धर्माच्या आधारावरती टाउनशिप ही उभी केली जात आहे मानव राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाने देखील त्याची दखल घेतली आहे हजार लाइफस्टाइल टाउनशिप या नावाने ते उभा राहतात त्या ठिकाणी जर आपण पाहिलं तर धार्मिक आधारावर विभाजन करून भेदभाव निर्माण करण्याचा प्रयत्न होतो बघा आपला देश संविधानाला चालतो या देशामध्ये सर्व जाती धर्माची लोक राहतात तसंच राज्यात राहतात शहरात राहतात जिल्ह्यात राहतात तालुक्यात राहतात गावात राहतात त्यामुळे अशा पद्धतीने जर कुणी कुठल्याही समाजाचा एखादा मुद्दा घेऊन जाती धर्माचा मुद्दा घेऊन एखादी टाउनशिप जो प्रमोट करत असेल ते संविधानाच्या विरोधात आहे त्यामुळे सरकारने बाबतीत कुठे ना कुठे निर्णय घ्यावा कारवाई तिथे करावी आम्ही कोणाचंही समर्थन करत नाही जो संविधानाच्या विरोधात आणि जो जाती धर्माचा वापर हा पैसा कमवण्यासाठी करत असेल तर त्या सर्व लोकांच्या विचाराच्या विरोधात आम्ही सर्वजण आहोत संजय राऊत राऊतांनी असं म्हटलेलं आहे की आंदोलनाला रसद कुणी पुरवली त्यांचा रोख कुठेतरी एकनाथ शिंदेकडे आणि तुमच्याकडे ये हा बघा राऊत साहेबांनी हे स्टेटमेंट तिथं वापरलं असेल त्यांचा त्यांचं टार्गेट त्यांचा रोख कोणाकडे हे दुनियाला तिथं माहिती आहे हे शासन पवारांचं शासन नाही शासन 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 मा मा हे शासन महाविकास आघाडीचं शासन नाही मग हे शासन आमचं नसेल तर हे शासन महायुतीचं मग महायुतीमध्ये होम डिपार्टमेंट कोणाकडे देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जे काय आज बोललं जातं की ह्यांनी रसद पुरवली तेली रसद पुरवली हेली हे केलं तेली ते केलं मग होम डिपार्टमेंट झोपलंय का वापरा ना तुम्ही सगळी माहिती आमचे फोन टॅप करताय ना तुम्ही आमच्या मुवमेंट वर तुमचं लक्ष आहे आम्ही कोणाला भेटतो काय करतो हे सगळं तुमचं सीआयडी तुमच्याकडे तुमच्याकडे ईडी एसीबी आहे जे जे काय वापरायचे ते तुम्ही वापरा हे त्या ठिकाणी तुम्ही बघा फक्त एक गोष्ट असं आहे की कुणीही जर आंदोलन करत असेल कुणी तिथे येत असेल तर आमच्या काही कार्यकर्त्यांनी नाहीतर विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी सामाजिक कार्यकर्त्यांनी जर पाणी पाजलं असेल तर जेवणाचं नियोजन तिथे केलं असेल ते माणुसकीच्या नात्याने केलेलं आहे कारण का सरकारला माहित होता हा हे आंदोलन तीन महिन्यापूर्वी माहित होतं की हे आंदोलन तीन महिन्यानंतर होणार आहे लोक इथं येणार आहेत होम डिपार्टमेंट काय झोपलेलं डिपार्टमेंट नसतं त्यांना माहित असतं की लोक काय दोन तीन हजार नाही लाखो लोक येणार आहेत तर इथं जे महानगरपालिका आहेत त्यांना सांगून संडासाची सोय हो टॉयलेटची सोय हो पिण्याच्या पाण्याची सोय हो तिथं पाऊस चालू होता तिथं आडोश्याची सोय ह्या हो सगळ्या गोष्टी कुठ ना कुठं करायला पाहिजे होत्या ज्या दुर्दैवाने सरकारकडनं झाल्या नाहीत आणि म्हणून मुस्लिम समाजाचे लोक असतील इतरही समाजाचे लोक असतील इतर मराठा समा, समाज मराठा समाज असेल बाकी इतर काही मायक्रो ओबीसी लोकांनी सुद्धा तुम्ही जर बघितलं असेल माणुसकीच्या नात्याने इथं जेवण प्यायला पाणी कपडे पावसात कोणी भिजत असेल तर छत्र्या अशा काही गोष्टी तिथं दिलेल्या आहेत त्यामुळे राऊत साहेब जे बोलतात त्यांचा राजकीय टार्गेट हे दुसरं कुणीतरी असावं आणि आम्ही खुल खुल तिथं म्हणत आहोत जर तुम्हाला इन्व्हेस्टिगेशन करायची ते तुम्ही इन्व्हेस्टिगेशन करा पण ह्या सर्व राजकीय इन्व्हेस्टिगेशन मध्ये वेळ घालवण्यापेक्षा आज जो आमचा शेतकरी कष्टकरी युवा विद्यार्थी महिला सुरक्षेचे प्रश्न या राज्यामध्ये जे मोठ्या प्रमाणात तिथं सगळ्यांसमोर आहेत ते सोडवण्यासाठी जरा ताकद वापरली तर योग्य ठरण्यासाठी जी आर काढला त्याला आव्हान देण्यासाठी बघा कमिटीमध्ये महाजन साहेब जे ओबीसी नेता आहेत ते स्वतः तिथे होते मुख्यमंत्री साहेब हे मुख्यमंत्री राज्याचे त्यामुळे कमिटी काय करते हे मुख्यमंत्र्यांना माहित होतं ठीक आहे एकनाथ शिंदे साहेबांना बाजूला ठेवलं असेल अजित बाजूला ठेवला असेल असे, तो त्यांचा राजकीय विषय आहे दे, पण तिथं देवेंद्र फडणवीस साहेबांचं तर लक्ष होतं आणि जेव्हा व्यासपीठावर उपोषण सोडवण्यात येत होतं तेव्हा जयकुमार गोरेजी जे मंत्री आहेत ओबीसी नेते ते स्वतः तिथं होते म्हणजे मराठा नेते होते ओबीसी नेते होते आणि सगळ्यांनी मिळून एक पत्र जे काय राज्य सरकारकडनं तिथं दिलं ते जरांगे भाऊंना मान्य होतं तिथे असलेल्या कार्यकर्त्यांना मान्य होत म्हणजे सर्व मान्य चर्चा तिथं झाली तिथं सर्व मान्य जी आर हा काढण्यात आला तर मला असं वाटतं की जे काही दोन महिन्यापूर्वी तुम्ही करायला पाहिजे ते आत्ता केलं कारण आमच्या सगळ्यांची मागणी हे जे सर्व मान्य सर्व समाजाला मान्य तुम्ही जी आर काढत असाल तर दोन महिन्या दोन वर्षापूर्वीच तो काढायला पाहिजे होतो उगाच ओबीसी विरुद्ध मराठा हे वातावरण फक्त इलेक्शन जिंकण्यासाठी भाजप आणि महायुतीकडनं तिथं करण्यात आलं आता ही अशी परिस्थिती असताना भुजबळ साहेब हे सरकारमध्ये आहेत आता तिथं जयकुमार गोरे आणि महाजन साहेब हे तिथं होते चर्चेत देवेंद्र फडणवीस साहेब तिथं चर्चेत होते आता मग हे तुम्ही सरकारमध्ये मंत्री असताना तुम्ही का चर्चा करत नाही का आधी तिथं बोललं जात नाही तीन महिने हे आंदोलन होणार हे तुम्हाला माहित होतं मग तीन महिने तुम्ही सगळेजण काही झोपला होता का या बाबतीत तुम्ही सिरियस नव्हता का मग ह्याच्या आधी तुम्ही काय करत होता का तुम्हाला पाहिजेच होतं की जेव्हा लोकल बॉडी इलेक्शन स्थानिक स्वराज्य संस्था आहेत त्या इलेक्शनच्या आधी जसं तुम्ही विधानसभेला ओबीसी वर मराठा फार भाषण भाशन भाषण करून तो वातावरण केलं हीच परिस्थिती तुम्हाला लोकल बॉडी इलेक्शन फक्त इलेक्शन साठीच तुम्हाला हे करायचं असेल तर हा वाद अजून सत्तेत असणाऱ्या लोकांकडनं पेटवला जाईल असं आम्हाला वाटतं हे दुर्दैव आहे अशा पद्धतीने काही गोष्टी न करता कुठेतरी आता समजस्स केले हा निर्णय निघाला असेल सगळ्यांनी स्वीकारला असेल उद्या जाऊन अडचणी येऊ शकतात असं तज्ञांचं मत आहे ते आपण नंतर बघू पण आज मुद्द्यावर बोलण्याची जरूरत आहे शेतकरी कष्टकरी युवा विद्यार्थी महिला सुरक्षेचे प्रश्न आहेत ते आज महत्वाचे असं आमच्या सगळ्यांनी मत आहे आता बघा ना कालची जी समिती पुढे आली त्याच्यामध्ये सुद्धा भाजपचे नेते मोठ्या प्रमाणात होते त्यात मराठा समाजाचे होते ओबीसी समाजाचे मुख्यमंत्री स्वतः होते आता यातून त्यांना काय करायचं होते मला माहिती म्हणजे हा निकाल जो काल दिला तो सर्व मान्य होता जर ओबीसी नेत्यांना मान्य आहे मराठा समाजाला मान्य आहे सामाजिक कार्यकर्त्याला मान्य आहे तर आमचं म्हणणं असं आहे की दोन वर्षापूर्वी तुम्ही झोपला होता का हा निकाल त्यावेळेस तुम्ही का नाही दिला मग इथं कुठंतरी तुम्ही राजकीय दृष्टिकोनातून तुम्ही तीन मित्र पक्ष आहात एकामेकाचा जिरवण्याचा राजकीय दृष्टिकोनात जिरवण्याचं काम तुम्ही इथे करत आहात का त्यामुळे हे जे काय चाललंय ना की ह्या सरकारमध्ये जे तीन सरकार तीन पार्ट्या आहेत ते कुठेही एका पेजवर नाहीयेत एका विचाराने काम करत नाहीत फक्त एकामेकाचे कपडे काढणं आणि तिथं राजकीय पद्धतीने कुठेतरी आ... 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 खेळी खेळणं याच्यातच हे सगळे गुंतलेले आहेत यांना न मराठ्याचं पडलंय न ओबीसीचं पडलंय न अल्पसंख्यांचं पडलंय न एससी एस टी कुठल्याही समाजाचं न शेतकरी कष्टकरी न कोणाचंही पडलेलं नाही यांना काय तर त्यांना ये फक्त येणारं इलेक्शन मुंबई महानगरपालिका त्याच्याच बरोबर स्थानिक स्वराज्य संस्था या जिंकायच्या आहेत एवढं त्यांना पडलेलं म्हणून वाद तरी आज साले लोका एनार हे वाद कुठेतरी आज वाढवत चाललेले आहेत मुंबईमध्ये लोक येणार हे माहीत होतं तरी मुंबईकरांना अडचण व्हावी या दृष्टिकोनातून सुद्धा सरकारकडनं काही ना काहीतरी पावलं ही उचलली गेली होती हे जे आंदोलन आहेत ते बदनाम व्हावं यासाठी काही पावलं उचलली गेली होती आणि हा जो निकाल आला तो तीन महिन्यापूर्वी आला असता आंदोलन होण्यापूर्वी आला असता तर आम्ही म्हणलो असतो सरकार नक्कीच माणुसकीच्या नात्याने इथं काम करते पण चाणक्य नीती नाखवण्याच्या नादात महाराष्ट्राचं मात्र आणि समाजाचं मात्र इथं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय असं आपण म्हणावं लागेल शिवसेनेचे जे नेते आहेत नितीन देवळे यांनी मुख्यमंत्र्यांना देव पत्र लिहिले आणि असं म्हटलं की अलीकडच्या काळात मुंबईमध्ये जे आंदोलन झालं त्यामुळे मुंबई ही ठप्प झालेली होती आता एसओपीने हे सुनिश्चित केलं पाहिजे की महाराष्ट्राचं राजकीय आणि आर्थिक तांत्रिक केंद्र जे आहे ते लकवाग्रस्त होणार नाही हे आम्हाला आश्वासन केलं पाहिजे ते मोठ्या घराण्यातून येतात त्यांना या राज्यामध्ये काय चाललंय कदाचित माहिती नसावं त्याच्याच बरोबर त्यांनी एकनाथ शिंदे साहेबांना पत्र लिहिण्यापेक्षा देवेंद्र फडणवीस साहेबांना लिहिलं पाहिजे होत त्याचं मुख्य कारण फडणवीसांनी लिहिलं असेल तर योग्य केलं कारण ते स्वतः होम मिनिस्टर आहेत त्यामुळे मिलिंद देवरा जे पत्र लिहित आहेत त्याच्यावरनं कुठंतरी होम डिपार्टमेंट हे कमी पडलं हे अप्रत्यक्षपणे एकनाथ शिंदे साहेब दाखवण्याचा सा प्रयत्न करत आहेत याच्यातून कुठेतरी हे जे काही पत्र लिहिलं गेलं ते सीएम आणि होम मिनिस्टर म्हणजे जे देवेंद्र दे फडणवीस त्यांना लिहिलं गेलं म्हणजे होम डिपार्टमेंट झोपलं होतं का होम डिपार्टमेंटला काही माहिती नव्हतं किती लोक येणार आहेत आणि ही माहिती त्यांनी त्यांच्याकडे असली तरी ती लपवली आणि महानगरपालिकेला नाही सांगितली त्यामुळे एकनाथ शिंदे साहेब देवरांच्या माध्यमातून होम डिपार्टमेंटचे राजकीय दृष्टिकोनातून कपडे काढतात असं आमचं सगळ्यांचं मत आहे